नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महिलांना उपयोगी येणाऱ्या अशा काही tips आहेत त्या बघूया, जेणेकरून महिलांची सगळ्या समस्या दूर होतील आणि आपल्याला काही वस्तू अशा आहेत ज्या टाकाऊपासून टिकाऊ आहेत, cleaning च्या आयडिया आहेत, kitchen टिप्ससुद्धा आहेत आणि अशा प्रकारच्या सगळ्या tips आणि tricks, काही hacks देखील आहेत. तर हे सगळे माहीत पडण्यासाठी आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर या सगळ्या नवनवीन tips तुम्हाला नक्कीच आवडतील अशी आशा करते.
पहिली टीप आपली अशी आहे की सोन्याच्या कानातल्या व्यतिरिक्त दुसरे कोणते डुप्लिकेट कानातले घातले की आपल्या कानाला जर इन्फेक्शन होत असेल किंवा काही जणांना अशा प्रकारचं इन्फेक्शन होतं की कानातले सोन्याशिवाय दुसरे कोणतेही घातले तरी ते लगेच उतले जातात, म्हणजेच इन्फेक्शन होतं, खाज सुटते किंवा मग ते सहन होत नाही, मग ते काढावे लागतात. मग अशा प्रकारे जर होत असेल प्रॉब्लेम तर कानातले अशा प्रकारचे घालायचेच नाहीत का, किंवा आर्टिफिशियल ज्वेलरी कधी घालायचीच नाही का? तर आपल्याकडे असे भरपूर ऑप्शन आहेत की जेणेकरून आपण हे कानातले घालू शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कानातल्याचा जो दांडा आहे जो आपल्या कानामध्ये आपण घालतो तर तिथे आपल्याला नेलपेंट लावून ठेवायचे. ते वाळलं की नंतर आपण हे नेलपेंट अशा प्रकारे लावून ठेवलेले कानातले घालू शकतो, जेणेकरून कानाला आपल्या इन्फेक्शनही होत नाही आणि याचा कुठलाही इफेक्ट आपल्या स्किनवर होत नाही.
कानातल्याचा जो भाग
भाग आपल्या कानावरती टच होणार आहे तेवढ्या पूर्ण बॅक साईडच्या भागाला हे नेलपेंट लावायचं, म्हणजे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन कानाला होणार नाही आणि खाज वगैरे येणार नाही, कुठलाही त्रास आपल्या स्किनला होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या कानाला सेफ ठेवण्यासाठी या पद्धतीच्या आर्टिफिशियल ज्वेलरीला बॅक साईडला थोडंसं नेलपेंट लावून ठेवा, जेणेकरून आपल्याला आयत्या वेळी हे कानातले वापरता येतील. पुढची आपली टीप आहे, जर आपण देवाला वगैरे कुंकू लावतो त्यावेळी हातावरती जर कुंकाचा अशा प्रकारचा डाग तुमच्या राहिला असेल आणि तो निघत नसेल, बऱ्याचदा कुंकवामध्ये अलीकडे केमिकल वगैरे वापरले जातात, त्यामुळे मग कुंकाचे डाग पटकन निघत नाहीत. तर हे पटकन काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यावर थोडासा स्प्रे मारायचा आहे. स्प्रे मारला की लगेचच हा डाग निघून जातो. पुढची टीप आपली अशी आहे की आपल्याकडे टेडी बिअर वगैरे घरामध्ये पडलेले असतात, तर खराब टेडी बिअरमधून अशा प्रकारचा स्पंज जो असतो तो काढून घ्यायचा आपल्याला आणि हा स्पंज आपण यामध्ये घालायचा आहे सॉक्समध्ये. तर जुना एखादा सॉक्स घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा स्पंज आपल्याला घालून ठेवायचा आहे. बऱ्याचदा अशा प्रकारची खेळणी असते आणि खेळणीमध्ये स्पंज भरलेला असतो. खेळणी खराब झाली की मग आपण ती फेकून देतो, तर तसं न करता त्यातला स्पंज काढून घ्या, जेणेकरून त्याचा पूर्ण असा आपल्याला पुनर्वापर करता येईल. कारण हा स्पंज बाजारामध्ये खूपच महाग मिळतो, त्यामुळे ह्याचा जर वापर आपण पुन्हा एकदा केला तर घरामध्ये एक छान उपयोगी वस्तू तयार होते. सॉक्समध्ये हा स्पंज भरायचा, दोनदा घडी करायची सॉक्सची आणि नंतर शेवटी जो लेअर असतो, दोन सॉक्सचे लेअर असतात, त्यातला एक फोल्ड करायचा आणि त्यामध्ये या पद्धतीने सॉक्स असं तयार होईल. आणि याची घडी तयार झाली की हा जो डस्टर आहे तो घरच्या घरी आपण बनवलेला आहे आणि हा डस्टर आपण वापरून आपल्या घरातला जो व्हाईट बोर्ड असतो ज्यावरती आपण मार्कर पेनने मुलं लिहितात तर ते आपल्याला पूर्णपणे पुसण्यासाठी या डस्टरचा वापर करता येतो.
डस्टर बाजारामध्ये विकत मिळतात, पण ते बरेच दिवस टिकून राहतील असं नाही, लगेचच ते खराबही होतात. त्यापेक्षा मग घरच्या घरी जर अशा प्रकारे जुन्या खेळणी किंवा जुने टेडी बेअर्स खराब झाले तर त्याचा स्पंजचा पुनर्वापर करू शकतो, घरच्या घरी डस्टरही बनवू शकतो. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर एखादं टेडी बेअर खराब झाला असेल, त्यामधला स्पंज असेल तर त्याचा नक्कीच वापर करून घ्या, जेणेकरून पैशांची भरपूर बचत करता येईल आणि हा सॉक्स आपल्याला पुन्हा एकदा धुतासुद्धा येतो. पुढची टीप आपली अशी आहे की आपल्याकडे असतात अशा प्रकारच्या रिंग हातामध्ये घातलेल्या आणि त्या प्रत्येक वेळी प्रत्येक काम करताना काढल्या जातातच असं नाही. खूपदा आपण पीठ मळताना वगैरे ह्या काढूनच ठेवतो, पण बऱ्याचदा आपल्या ह्या हातामध्येच असतात, दिवसभर हातामध्येच असतात. तर खूप वेळा यामध्ये बारीक अशी धूळ जाऊन बसते, तर ती धूळ काढण्यासाठी आपल्याला ही काय करायची आहे, काटेपिनचा वापर करायचा आहे आणि ही जी अंगठी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आणि काटेपिनाच्या मदतीने यातली पूर्ण धूळ आहे ती काढून घ्यायची. काटेपिनाचं टोक अगदी बारीक असतं, त्यामुळे बॅक साईडने आपण अंगठीच्या जर काही धूळ बसली असेल किंवा डस्ट असेल किंवा मळ असेल तर ती पूर्ण काढून घेऊ शकतो. तर ती काढल्यानंतर आपल्याला पुन्हा एक सोल्युशन तयार करायचं आहे. थोडंसं आपल्याला चिमूटभर सोडा घ्यायचा आहे, साधारण पाव चमचा घेतला तरी चालेल खायचा सोडा, आणि त्यामध्ये थोडंसं विनेगर टाकायचं एक चमच्यावर आणि त्या विनेगरच्या सोल्युशनमध्ये ही अंगठी थोडीशी धुवून घ्यायची आहे. आपोआप यामध्ये असलेली डस्ट किंवा धूळ काही जे काही अडकलेलं असेल ते सगळं निघून जातं आणि ही अंगठी स्वच्छ होते. शिवाय याला घासायची गरज पडत नाही. पण इथे आतमध्ये जर काही खाचांमध्ये थोडंफार अडकलं असेल तर ते निघून जाण्यासाठी मी काय केलं, एका टाकाऊ ब्रशचा वापर केलेला आहे. जो खराब ब्रश आहे त्याचा वापर करून मी इथे ही अंगठी स्वच्छ धुवून घेतली आणि बघू शकता इथे माझी अंगठी अगदी चमकत आहे आता आणि हे आता घालण्यासाठी हातामध्ये तयार आहे. तर हिच्या अशा पद्धतीने अगदी महिन्यातून एकदा तरी कमीत कमी ही अंगठी स्वच्छ केली पाहिजे आणि जर शक्य असेल तर 8 दिवसाला 15 दिवसाला वेळ असेल तेव्हा ही अंगठी डीप क्लीन करून घ्या, जेणेकरून आपल्या आरोग्याला त्यापासून धोका होत नाही. यामध्ये जर काही अडकून राहिलं किंवा जंतू अडकून राहिले, धूळ अडकून राहिली तर आपल्या ती पोटामध्ये जाण्याची शक्यता असते, कारण स्वयंपाक आपण त्याच हाताने करतो आणि कधीकधी मग आपल्या अंगठीवरती स्पर्श झालेले पदार्थ असतात तर ते पण आपल्या पोटामध्ये जातात. तर इथे बघू शकता मी त्याच सोल्युशनने कात्रीलासुद्धा स्वच्छ केलेलं आहे, म्हणजे हे सोल्युशन वाया जाऊ दिलं नाही. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असलेल्या पितळेच्या वस्तू कोणत्याही स्वच्छ करा किंवा अशा प्रकारची कात्री असेल तर ह्या सोल्युशनने साफ करून घ्या. ब्रशचा वापर करायचा आणि ब्रशने अलगद हे सोल्युशन या कात्रीवरती लावून घ्यायचं. नंतर हे स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं. भरपूर स्वच्छ अशी ही कात्री निघून जाते आणि नंतर याला धारही छान येते, कारण यावरती असलेला जो खराब लेअर असतो तो निघून गेला की मग कात्री पुन्हा एकदा छान चालायला लागते. कात्री स्वच्छ धुणंसुद्धा खूप गरजेचं असतं. बऱ्याचदा त्यावर गंज आलेला असतो किंवा बारीकसा लेअर आलेला असतो, त्यामुळे कात्री आपली व्यवस्थित चालत नाही. तर ते सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि अशा बारीक सारीक tips उपयोगात आणल्या पाहिजेत. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे प्लास्टिक बाटलीच्या रिलेटेड. पाण्याची प्लास्टिक बाटली सगळ्यांच्याच घरामध्ये पडलेली असते, त्यामधलीच एखादी प्लास्टिक बाटली उचलायची आहे. एकदम टाकाऊ अशी ही वस्तू आहे, टाकाऊपासून टिकाऊ आपण वस्तू बनवतोय.
ज्याचा वापर अगदी आपल्याला आवडीने करावासा वाटेल अशी ही वस्तू आहे. प्लास्टिक बाटली अर्ध्यातून कापायची किंवा अर्ध्याच्या खालचा पोर्शन अगदी थोडासा घ्यायचा आहे. बघू शकता प्लास्टिक बाटलीच्या तळाचा पोर्शन मी घेतलेला आहे, म्हणजेच हा जो बॉटम आहे बाटलीचा तो घेतलेला आहे. पूर्ण अर्धी bottle मी कट केलेली नाही, त्यापेक्षा कमी आहे. आणि वरचा पोर्शन जो आहे तो मी तसाच ठेवला आहे, त्याचासुद्धा भरपूर ठिकाणी मला उपयोग करता येणार आहे. तर इथे मी तुम्हाला दररोज व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला प्लास्टिक बाटलीचे वेगवेगळे निरनिराळे उपयोग तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल आणि ते तुम्हाला पाहायला देखील मिळतील. तर इथे बघू शकता मी आता नेलपेंटने यावरती झिगझॅग अशी डिझाईन करून घेतलेली आहे. झिगझॅग ऐवजी तुम्ही गोल गोल असे ठिपके दिले किंवा 2-2 3-3 नेलपेंटचे कलर वापरून छान याला डिझाईन केलं किंवा फ्लावर्स काढले तरी देखील चालणार आहे. मला झिगझॅगची डिझाईन छान वाटली आणि मला ती काढायला सोपी गेली म्हणून मी ती काढली आहे. यामध्ये तुम्ही घरात पडलेले जे काही तुमचे क्रेयॉन असतील, मुलांच्या कलरच्या पेन्सिल्स असतील त्या ठेवू शकता, जेणेकरून अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडणार नाही, वेळच्या वेळी सापडतील किंवा स्टडी टेबलवरती हा टूल ठेवला तर आकर्षक दिसतो. आणि एका साध्या टाकाऊ वस्तूपासून बनवलेला हा टूल असल्यामुळे सगळ्यांनाच बनवायला खूप इझी आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओला लाईक केलं नसेल अजूनही तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि पुढची टीप जी आहे ती सुद्धा कंटिन्यू बघा. आपण आपल्या घरातल्या कामांमध्ये काही कामं असे असतात की जी आपल्याला झटपट करायची असतात, पण त्यामध्ये भरपूर वेळ जातो. कोथिंबीर चिरणे, कोथिंबीर चिरताना आपण जर हातामध्ये घेऊन भरपूर कोथिंबीर चिरायला घेतली तर इकडे तिकडे त्याचे पाला पसरला जातो किंवा सगळी पानं एकत्रित धरता येत नाही, त्यामुळे मग वेळ भरपूर जातो. तसं होऊ नये म्हणून एक चिकटपट्टी घ्यायची आहे आणि सगळी गड्डी एकत्र बांधून घ्यायची आपल्या कोथिंबीरीची आणि त्यानंतर एखादा धारदार चाकू घेऊन हे सगळं एकत्र धरून हातामध्ये धरायची गरज लागत नाही, फक्त आपल्याला यावरती असं चाकूने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि बारीक एकदम हवी तशी आपल्याला कोथिंबीर कट करता येते, कारण इथे धरण्याचं टेन्शन आपलं मिटलेलंच आहे, कारण यावरती आपण चिकटपट्टी लावलेली आहे. बघू शकता एका छोट्याशा चिकटपट्टीची कमाल किती झालेली आहे. इथे चिकटपट्टीचा वापर करूनच आपण इथे सगळी कोथिंबीर कट केलेली आहे. म्हणजेच चिकटपट्टीचा वापर करून जर तुम्हाला ही अशा प्रकारची बारीक कोथिंबीर चिरायची असेल तर नक्कीच ही ट्रिक आहे ती उपयोगात आणा आणि चिकटपट्टीचा वापर करून तुम्ही सुद्धा या पद्धतीने कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्या, जेणेकरून आपल्याला हिवाळ्यामध्ये भरपूर अशा कोथिंबीर वड्या बनवता येतील.
आजच्या सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कोणती टिप आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कशी वाटली?
वाटली तुम्हाला चिकटपट्टीने कोथिंबीर चिरण्याची ही आयडिया मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.